माढा तालुक्यातील अरण येथे संत शिरोमणी सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य श्रीफळ हंडी सोहळा उत्साहात पार पडला. पारंपरिक पद्धतीने हजारो भक्तांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. विशेष म्हणजे उंचावर बांधलेली श्रीफळ हंडी फोडण्यासाठी तरुणांनी केलेले साहस आणि भक्तांची अलोट गर्दी हा सोहळ्याचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. जयघोष, टाळ मृदुंगांचा गजर आणि उंचावर चढून श्रीफळ हंडी फोडण्याचे क्षण सर्वांनी हर्षभरित नेत्रांनी अनुभवले.
स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब, स्वर्गीय प्रतापसिंहजी मोहिते पाटील आणि आदरणीय विजयबाबांच्या प्रयत्नांना क दर्जा प्राप्त झाला. क मधून ब मध्ये निकालासाठी माढा तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बबनदादा पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय.
श्री संत सावता महाराज मंदिर परिसरात झालेल्या या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था आणि स्वयंसेवकांची मदत घेण्यात आली होती. महिला, वृद्ध आणि लहान मुलांनीही या उत्सवात उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण वातावरण सावता महाराज की जय या जयघोषांनी भारले होते. भक्तांच्या उपस्थितीमुळे हा श्रीफळ हंडी सोहळा यशस्वीपणे संपन्न झाला.